नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. रोजच्या धकाधकीच्या आयुष्यात छायाचित्रकार त्यांच्या दैनंदिन कामाबरोबरच आजूबाजूला घडणाऱ्या घटना आपल्या छायाचित्रात टिपण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांच्या या कलागुणांना वाव देण्यासाठी आणि छायाचित्रकारांना स्वतःचं अस्तित्व प्रस्थापित करण्याची संधी देण्यासाठी अशा प्रकारच्या छायाचित्र प्रदर्शनाची आवश्यकता असल्याचं मत खासदार श्री नरेश म्हस्के यांनी व्यक्त केलं. 19 ऑगस्ट या जागतिक छायाचित्र दिनानिमित्त ठाणे महानगरपालिका आणि ठाणे दैनिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने 17 ते 20 ऑगस्ट या कालावधीत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मारक येथे राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शनाचा पारितोषिक वितरण समारंभ काल खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मिनल पालांडे आदींच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळेस ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, कार्याध्यक्ष विकास काटे, उपाध्यक्ष दीपक शेलार तसंच सेक्रेटरी निलेश पानमन, खजिनदार विभव बिरवटकर, सदस्य प्रफुल्ल गांगुर्डे, अमर राजभर, अनुपमा गुंडे, अशोक गुप्ता, पंकज रोडेकर, सचिन देशमाने आदी उपस्थित होते. नागरी कामाबरोबरच सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा अशा विविध कार्यक्रमांना पाठिंबा देणारी ठाणे महानगरपालिका ही एकमेव महापालिका असल्याचं देखील यावेळेस खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितलं. छायाचित्र ही एक कला आहे. या कलेत छायाचित्रकारांनी सातत्य ठेवणं आवश्यक असल्याचं सांगत आमदार संजय केळकर यांनी सगळ्यांचं कौतुक केलं. राष्ट्रीय स्तरावरील या स्पर्धेसाठी वाईल्ड लाईफ या विषयात प्रथम पारितोषिक हिरा पंजाबी, द्वितीय संदीप यादव, तृतीय लाजरस पॉल, तर उत्तेजनार्थ पारितोषिक हिरा पंजाबी आणि विजू बोरो यांना प्राप्त झालं. परफॉर्मिंग आर्ट या विषयामध्ये प्रथम पारितोषिक गणेश नामदेव मेमाने, द्वितीय मनोज गोविंद मुसळे, तृतीय संजय बऱ्हाटे यांनी पटकावलं असून उत्तेजनार्थ क्रमांक शंतनू बोस अरुल डॅनम यांना मिळालं. फेस्टिवल या विषयात प्रथम पारितोषिक राकेश रावळ, द्वितीय शरद पाटील, तृतीय आकाश येवगे यांनी पटकावलं असून उत्तेजनार्थ पारितोषिक श्रावण तंडेलिया यांना मिळालं. राज्यस्तरीय स्पर्धेसाठी ठेवण्यात आलेल्या न्यू फोटो या विषयामध्ये प्रथम पारितोषिक सतेश शरद शिंदे, द्वितीय अरुण होरिझन, तृतीय अंशुमन पोयरेकर यांना प्राप्त झालं असून उत्तेजनार्थ पारितोषिक दीपक जोशी, के के चौधरी यांनी पटकवलं. फोटो फीचर्स या विषयात प्रथम पारितोषिक अमित चक्रवर्ती, द्वितीय नागोंडा पाटील, तृतीय सतीश विष्णू काळे यांनी पटकवलं. वेडिंग या विषयात प्रथम पारितोषिक धनराज उदयकांत कडलक, द्वितीय अशफकाली किल्लेकर, तृतीय शादाब खान यांनी पटकवलं. जिल्हा स्तरावरील ठेवण्यात आलेल्या पारितोषिकांमध्ये प्रथम पारितोषिक राकेश रावळ, द्वितीय के के चौधरी, तृतीय निलेश पाष्टे यांनी पटकवलं. तसंच महाविद्यालयीन तरुण तरुणींसाठी रिफ्लेक्शन्स हा विषय ठेवण्यात आला होता. मोबाईलच्या माध्यमातून सदरची छायाचित्र पाठवण्यात आली होती. यामध्ये प्रथम पारितोषिक महेश आमरे, द्वितीय सई चासकर, तृतीय शिवाजी धुते यांनी पटकवलं. तसंच इतरही पारितोषिकं या निमित्ताने देण्यात आली. या स्पर्धेतील विजेत्यांना रोख पारितोषिकांसह सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक देण्यात आलं. कोलकाता येथील RG कर मेडिकल कॉलेजच्या महिला डॉक्टरवरील अत्याचारानंतर निष्क्रिय असलेल्या पश्चिम बंगाल सरकारच्या निषेधार्थ ठाण्यात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने ज्ञानसाधना महाविद्यालय ते तीन हात नाका या दरम्यान हातात फलक घेऊन निषेध मोर्चा काढण्यात आला. पश्चिम बंगालमध्ये महिला मुख्यमंत्री असताना तिथे महिला डॉक्टर देखील सुरक्षित नाहीत, तेव्हा केवळ समाज माध्यमातून व्यक्त होण्यापेक्षा समाजात येऊन व्यक्त होण्याचं गरजेचं असल्याचं मत यावेळेस व्यक्त केलं. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ठाणे यांच्या वतीने ठाणे शहरात आयोजित केलेल्या या मोर्चामध्ये संपूर्ण भारतातील बलात्कार, लैंगिक हिंसाचाराच्या पीडितांना त्वरित न्याय मिळवून द्यावा अशी मागणी यावेळेस करण्यात आली. यावेळेस अभाविप ठाणे जिल्हा संयोजक अनन्या बापट, श्रेयस जोगळेकर आदी उपस्थित होते.
विद्यार्थिनीवर जो वाईट प्रकारे अत्याचार करण्यात आला, जेव्हा ती तिच्या कामाच्या ठिकाणी काम करण्यासाठी म्हणून गेली होती, तिकडे तिच्यावरती अत्याचार करण्यात आला. ही अत्यंत वाईट आणि चुकीची गोष्ट आहे, जी भारतामध्ये जिथे महिलांना देवीचं स्थान दिलं जातं तिकडे अशी गोष्ट घडणं अत्यंत चुकीचं आहे. आणि आम्ही आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ठाणे म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांनी समाजात येऊन, रस्त्यावरती येऊन मोठ्या प्रमाणात इथे निषेध करत आहोत.
आणि ही घटना समोर आल्यानंतर सुद्धा ममता सरकारने याबद्दल काहीही कारवाई केली नाहीये. त्याची सगळी चौकशी जी आहे ती सीबीआयला द्यावी लागली. सीबीआयला चौकशी करत असताना सुद्धा या आरजी मेडिकल कॉलेजवरती ममता सरकारकडून स्पॉन्सर्ड एक हल्ला करण्यात आला. 1000 जणांचा मॉब या त्या मेडिकल कॉलेजला जाऊन त्या तिकडे डॉक्टरचे पीसफुली प्रोटेस्ट करत होते, त्यांच्यावरती हल्ला करण्यात आला, त्यांना मारण्यात आलं आणि त्यांच्या इमर्जन्सी वॉर्डमध्ये तोडफोड करण्यात आली, एव्हिडन्सेस डिस्ट्रॉय करण्यात आले. या विरोधात आपलं आंदोलन आहे. हे सगळं करत असताना कालच एक टीएमसीचा मिनिस्टर स्टेटमेंट देतो की जे कोण लोक ममताच्या विरोधात आंदोलन करतील त्यांचे आम्ही हातपाय मोडून टाकू.
ही केवळ तानाशाही चालू आहे. बंगाल सरकारमध्ये तानाशाही एकदम पीकपर्यंत पोहोचलेली आहे. याच्या विरोधात आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद अशी मागणी करतं की या दोषींवरती कडक कारवाई करण्यात यावी. त्याचसोबतच या दोषींना जे प्रोटेक्ट करणारे ममता सरकार आहे, ते ममता सरकार बरखास्त करण्यात यावं. त्या सरकार विरोधात पण कडक कारवाई करण्यात यावी. जोपर्यंत ही कारवाई होत नाही, तोपर्यंत अखिल भारतीय विद्यार्थी परिषद पूर्ण देशभरात हे आंदोलन व्यापी छेडत आहे.
गणपतीचा सण बघता बघता 15 दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो, प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
मैदानं उरलेली नसताना उपवन येथील टर्फ मालकाने पालिकेच्या जागेवर मुलांना मोफत मैदान उपलब्ध करून देण्याच्या अटीचाच विसर पडल्यामुळे मुलांना मैदानी खेळापासून वंचित ठेवलं जात आहे. गावंडबाग उपवन येथील खेळाचं मैदान आरक्षण क्रमांक 3 या भूखंडावरील फुटबॉल टर्फ चालवणाऱ्या Messrs Infinite Turf Park Private Limited या संस्थेने अटीशर्तीचा भंग केल्याप्रकरणी महापालिकेने कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे सरचिटणीस संदीप पाचंगे यांनी एका निवेदनाद्वारे केली आहे. ठाणे शहरातील गावंडबाग उपवन येथील खेळाचं मैदान आरक्षण क्रमांक 3 या भूखंडावर 2019पासून Infinite Turf Park Private Limited ही संस्था फुटबॉल टर्फचा व्यवसाय करत आहे. महानगरपालिकेने या संस्थेला सार्वजनिक भागीदारी तत्वावर 20 वर्षांकरता हे खेळाचं मैदान दिलं आहे. ही संस्था आणि महापालिका यांच्यात झालेल्या करारनाम्यातील अटीनुसार दुपारी 12 ते 5 या वेळात परिसरातील मुलांना मैदान विनाशुल्क खेळण्यासाठी उपलब्ध होत नसल्याची तक्रार काही नागरिकांनी मनसेकडे केली. त्याचप्रमाणे करारातील अटीनुसार ठाणे महानगरपालिकेच्या 10 विद्यार्थ्यांना दरवर्षी या संकुलात मोफत प्रशिक्षण देणं आवश्यक आहे. मात्र Messrs Infinite Turf Private Limited या संस्थेचा गेल्या 5 वर्षातील कारभार पाहिल्यास त्यांनी करारनाम्यातील अटी शर्तींचा भंग केला आहे. मुलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून या संस्थेने योग्य त्या उपाय करणं योजना गरजेचं होतं. मात्र त्या दृष्टिकोनातून देखील कुठल्याही प्रकारची उपाययोजना संस्थेने केलेली नाही, असं संदीप पाचंगे यांनी म्हटलं आहे. राज्यात होणाऱ्या महिला अत्याचाराच्या घटनांच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने ठाण्यात महामार्ग रोखून धरला. यावेळेस पोलिसांनी बळाचा वापर केल्याने कार्यकर्ते आणि पोलीस यांच्यात चांगलीच बाचाबाची झाली. विशेष म्हणजे पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतल्यानंतर आंदोलक चालत पोलीस ठाण्यात गेल्याने शहरात चांगलेच वाहतूक कोंडी झाली. बदलापूर येथे दोन लहान मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने ठाण्यात आंदोलन केलं. माजी खासदार राजन विचारे, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष सुहास देसाई यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. आंदोलकांनी ठाण्यात तीन हात नाका येथे रास्ता रोकोला सुरुवात केली. मात्र आंदोलनाची माहिती मिळताच नौपाडा, ठाणेनगर, वागळे इस्टेट आदी पोलीस ठाण्यातून फौजफाटा तैनात करण्यात आला. मुख्य रस्त्यावर जाण्यापूर्वीच आंदोलकांना अडवल्याने राजन विचारे आणि पोलीस उपायुक्त बोरसे यांच्यात चांगलीच खडाजंगी झाली. बदलापूर येथे दोन चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी आज हे आंदोलन करण्यात आलं.
12 तारखेला पहिली घटना झाली, आदर्श विद्यालय म्हणून बदलापूरचा आहे. त्यानंतर 13 तारखेला दुसऱ्या दिवशी पण झाला. म्हणजे जर 12 तारखेला जर कारवाई केली असती तर ती एक मुलगी त्यातली या अत्याचारापासून वाचली असती. परंतु आज हे सरकार आहे, हे सरकार मिंदे सरकार ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये महिलांवरती अत्याचार होत आहे. काल संपूर्ण हातभर राख्या बांधल्या होत्या, या हातात फक्त आता शरीरावर तर बाकीचे अवयव बाकी होते. परंतु आज तुम्ही बघितले असेल आमच्या लाडक्या बहिणी, आज लहान मुली या ठिकाणी सुरक्षित नाही. गेले 5 ते 7 महिन्यापासून या संपूर्ण आजूबाजूच्या परिसरामध्ये तुम्ही बघितलं असेल, एवढ्या घटना होऊन सुद्धा या ठिकाणी कुठे न्याय मिळाला जात नाही. फास्ट ट्रॅकच्या नावाखाली त्या ठिकाणी अक्षता म्हात्रे हिचा जो मृत्यू झाला 3 महिन्यापूर्वी, 3 महिने झाले, अजूनही त्या ठिकाणी त्या फास्ट ट्रॅकमध्ये जे सरकारी वकील कोण नेमले होते ते सुद्धा गेले नाहीत. फास्ट ट्रॅक म्हणजे 50 वर्ष केस चालणार आहे का? आज हे सरकार काय करते? या सरकारने राजीनामा द्यायला पाहिजे. आणि ज्या पद्धतीने तुम्ही नोटबंदीचा कायदा एका रात्रीमध्ये आणलात आणि हा यासाठी तुम्हाला कायदा आणू शकत नाही, त्या 8 दिवसामध्ये 10 दिवसामध्ये त्या ठिकाणी या नराधमाला फाशी झाली पाहिजे. यासाठी संपूर्ण रस्त्यावरती लोक या ठिकाणी आलेले आहेत.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number 16, Khartan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.